The Institute of Chartered Accountants of India यांच्या वतीने नुकताच 74वा वार्षिक समारंभ पार पडला. नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे झालेल्या शानदार समारंभात लोकसभा सभापती ओम बिर्ला हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते अहमदनगर सीए सभासद शाखेला राष्ट्रीय स्तरावर द्वितीय पुरस्कार आणि सीए विद्यार्थी शाखेला राष्ट्रीय स्तरावर प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला. सीए नगर शाखेच्या वतीने अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे आणि संपूर्ण कमिटीने हा पुरस्कार स्वीकारला. तर सीए विद्यार्थी शाखेचा पुरस्कार अध्यक्ष सनित मुथा, प्रसाद पुराणिक आणि विद्यार्थी शाखेच्या कमिटीने स्वीकारला. सीए सभासद शाखेला आतापर्यंत दुसऱ्यांदा हा पुरस्कार मिळाला आहे, तर विद्यार्थी शाखेला सलग दुसऱ्या वर्षी हा पुरस्कार मिळाला. सीए अनिकेत तलाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात वर्षभर देशभरात आणि परदेशातील विविध शाखांमध्ये सीए शाखेने केलेल्या उपक्रमांची माहिती दिली. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी अभय कटारिया, महेश तिवारी, पवन दरक आणि विद्यार्थी शाखेचे पदाधिकारी पूजा थावरे, स्नेहल पिपाडा, हर्षवर्धन पाटील, आदित्य काळे, वैष्णवी गवळी, राजश्री श्रीगादी, प्रज्ञा नागपुरे इत्यादी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.